नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्हाला घरी काहीच नाही करायचं आहे. सकाळी सकाळी फक्त नाश्ता केला आणि गेलेलो आहोत बाहेर जेवायला. बाहेर म्हणजे नैनिषाच्या माहेरी आज जेवण आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत असा, व्हिडिओ खूप छान आहे. रोजची आमची ट्रिप चालली बाहेर, आज इकडे उद्या तिकडे. आता आज चाललो आहेत नैनिषाच्या माहेरी, राजश्री वहिनींकडे. मी असं बोलते, राजश्री वहिनी. बाय बाय, चल आम्ही चाललो. हा, आजकाल गुरुबाळाच्या खूप करामती चाललेल्या आहेत आणि सारखा हसवत असतो. आणि खैरनार सर गेलेले आहेत बाहेरगावी, तर आम्ही आहोत तिघच जण. फक्त त्याला म्हणायचा उशीर आहे. हाय कर सगळ्यांना. मस्त असं जेवण आहे आणि ते काय आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. आणि खैरनार सरांनी आजचं जेवण मिस केलेलं आहे आणि ते कार्यक्रमासाठी बाहेर गेलेले असल्यामुळे त्यांना नाही येता आलं आमच्याबरोबर. ती कॉमेडी सुरू झालेली आहे. तो म्हणतो नेहमी गुरुला दाखवते म्हणे, मला पण दाखव ना. कुठे गुरु?
चल.
कसलं भारी कॅमेराला हे देतो.
Hi hi, let's go, let's go,
let's go. चला आज ना काय चिकन खायला जायचंय बर का. तू काय खाणार आहे गुरु?
काय?
सूप भात. त्याचं माहेर पुण्यातच आहे, वानोरीमध्ये. आणि तिथे जायला आम्हाला 1 ते 1.5 तास लागतो, कधी ट्रॅफिक असली तर, नसली तर अर्धा पाऊण तासात सहज पोचून जातं. तर आता ट्रॅफिक वगैरे काही एवढी लागलेली नाही आम्हाला. बोल बोल बोल, काय बोलायचं बोल ना, इथे बोल, इथे बोल. आलो म्हणे मी आलो. हो हो, पुढे यायचं. आम्ही आता पोचलो आहोत. तर लगेचच बघा गुरुबाळ पळायला लागलेला आहे, कारण त्याचा सवयीचा झालेला पोर्च आहे, त्यामुळे लगेचच उतरला. आणि त्याला माहिती आता इथे कुठे जायचं आहे, लिफ्टकडे जायचं होतं, लगेच पळत पळत जायला लागला. <laughs> त्याचे ते सवयीप्रमाणे बरोबर करत असतो तो तसा. हे बघा, <laughs> खूप गोड आहे खूप. त्याला अशी ना पुन्हा पुन्हा गोष्ट सांगावी नाही लागत. इकडे बघा, इकडे बघा.
कसला?
दुधापेक्षा साय गोड. बघा तुम्ही कसं आजी आजोबा कसे करता, मला घ्यायचंय मला घ्यायचंय. आणि त्यालाही खूप मजा येते तिकडे गेल्यावर, खूप मस्त एन्जॉय करतो तो. सारखे दिसत असतील नाही तर. काय घेतोय?
आमचा ब्लॉगचा हिरो येतो प्रत्येक वेळेस.
गुलकंद खातोय.
स्वयंपाक तयारच होता आणि लगेच जेवायला बसलो. नैनिषाच्या मम्मीना बिर्याणी खूप छान बनवतात, खूप टेस्टी, तोंडात चव राहून जाते. तर त्यांची जर रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, मी तिथे जाऊन ती रेसिपी तुम्हाला शूट करून आणेल. तर इथे बघा खूप छान असा मेनू आहे, मस्त असं चिकन बिर्याणी.
मस्त.
बसा बसा, तुम्ही बसा ना.
तुम्ही भाजी भाजी खाल्लं.
जेवण करून आराम केला आणि 4 वाजता बघा आम्ही काय करतोय त्यांच्या गार्डनमध्ये. डायरेक्ट गवती चहाची मामांकडनं.
पावसाळ्यात गवतीचा चहा प्यायला.
साफ करताय. हे ब्रह्मकमळ.
हो ना, ब्रह्मकमळला किती कळ्या आल्या आहे ना.
कळ्या आल्या हो, कळ्या आल्या.
खूप. अजून इकडे पण आहे ना, इकडे इकडे. गार्डन खूप छान झालंय. बाल्कनीतलं गार्डन बघा किती छान आहे. आणि ना ब्रह्मकमळला जवळजवळ 23-24 कळ्या होत्या. तर आपल्या दीदीसाठी म्हणजे माझ्या मोठ्या मुलीसाठी त्यांनी ना कुंडी तयार केली होती गवती चहाची.
नाही.
मस्त आराम केला, 5-5:30ला चहा घेतला. माहेरी आल्याचं फिलिंग मला आज झालेलं आहे. निखिल ना खूप जोक करत असतो मध्ये मध्ये बरं का. चहा वगैरे घेतला आणि थोड्या गप्पा मारल्या आणि मग निघालो आम्ही. निघाल्यानंतर पण ना कसं असतं, तर आता यायला निघालो आणि गुरुबाळ कसा आहे तुम्हाला माहिती आहे, तो एकदम लागवी आहे प्रत्येकाला, म्हणजे तो असा पकडून धरल्यासारखा असतो. तर त्याच्यामुळे तो जर जायला निघाला प्रत्येकाला असं वाटतं याने इथेच थांबावं, इथेच थांबावं. हे तर त्याचे आजी आजोबा आहेत त्यामुळे तो प्रश्नच नाही. बाय कर.
गुरु टाटा.
तुम्ही नाही, मी बाय नाही करत.
तुझ्या नजरात टाकू. हाय फाय. मला हाय फाय.
आजीला
चालला तू? पपी कोण देणार?
हा ते हे होता तो जरा.
पपी देऊन ना एका पपीवर गुरु.
उद्या ये गुरु.
Bye bye Guru.
Bye.
Bye Guru, bye. Tata.
Bye. See you.
Bye bye, भेटू उद्या.
Bye.
Tata कर गुरु.
Bye कर गुरु, बाय.
Bye bye Guru.
See you.
सांग बाबू.
बघतच नाही, बूट काढतोय तो.
चला.
चलो चलो.
बाय.
बाय.
काय जावा.
बाय बाय, येतो मग सकाळी.
आम्ही सगळेजण परत आउटिंगला जाणार आहोत. कुठे जाणार आहोत ते उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. म्हणूनच निखिल म्हणत होता की उद्या भेटूया, उद्या येऊया. म्हणजे उद्याचा ब्लॉग खूप छान होणार आहे, तोही तुम्ही नक्की बघा. चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये संध्याकाळपर्यंतचं रुटीन झालेलं आहे आणि आता आलेलो आहोत घरी. घरी आल्यानंतर लगेचच मी अक्कांकडे आली, म्हणजे दीदीकडे आली, कारण आर्याला भेटायचं होतं. दीदी बाहेर गेली होती. म्हटलं मग एक चक्कर मारून आलं ना, मग त्यांना कसं बरं वाटतं, म्हणजे मुलांना पण अक्कांना पण. आणि सिरियल बघता येते, त्यांची आवडती सिरियल आहे, ते नाव मला माहीत नाही, मी नाही बघत. थोडा वेळ अक्कांशी गप्पा मारल्या आणि घरी आली. घरी आल्यानंतर ना गुरुबाळाचं संध्याकाळचं थोडंसं ना चिडचिड वगैरे करत असतो, तर त्याला नैनिषा सांभाळत होती.
घरी आल्यावर बघा आमचा उत्साह.
तिला म्हटलं त्याला जेवू घाल. तिने त्याच्यासाठी जेवण बनवलं आणि मग नंतर मग आम्ही म्हटलं गरम गरम खाणार होतो. मूवी लावलेला आहे कुठला, मस्का मस्का पिक्चर बघायचा आहे. आणि आज खायला काय काय आहे, नैनिषाने केलेली आहे चटणी, चटणी झालेली आहे आणि आपल्याला डोसे करायचे आहेत. आणि राजश्री वहिनींनी बिर्याणी दिली होती, ती पण बिर्याणी गरम केलेली आहे. डोसे करायचे, हे मल्टीग्रेन डोसे आहेत बरं का. हे डोसे आहेत ना आपल्याला मल्टीग्रेन, म्हणजे मी याच्यात गहू, तांदूळ, मसूर डाळ, उडीद डाळ आणि हरभरा डाळ टाकलेली आहे. मस्त असे मिक्स अशा डाळीचे आणि गहू घालून करायचे, मस्त कसे होतात बघूया आता. मल्टीग्रेन डोसे खायचे आहेत आज. छान अशी चटणी झालेली आणि आल्यावर आता जेवण करतोय, मस्त फ्रेश वगैरे झालो. गुरुबाळ झोपला आहे, इकूचं जरा ऑफिसचं काम होतं, तो बाहेर गेला आहे. मी आणि नैनिषा मस्त आता खाणार आणि एखादा मस्त टीव्हीला पिक्चर बघणार आहे. तर आता डोसे करायला घेते. काय भरपूर झाले आपल्याला दोघांना.
चटणी
निखिल खाणार आहे का येऊन?
नाही, तू जेवण आहे.
मी नेहमी ना कांद्यानेच तेल लावत असते आणि म्हणजे काय होतं, तव्याचं टेम्परेचर पण बरोबर कमी होतं. ही प्रोसिजर म्हणजे ही पद्धत जी आहे ना, ही माझ्या आईची आहे. संक्रांतीला धिरडे बनवायचे आमच्या या अशा पद्धतीने, ते पण लोखंडी तव्यावर करायची. कारण आता आहेत भरपूर निर्लेपचे तवे वगैरे, तेव्हा नव्हतं एवढं, असतीलही कदाचित कोणाकडे, पण आमच्याकडे नव्हते. आणि स्टोववर आई करायची नेहमी स्वयंपाक. तर आता बघा मस्त डोशांचं पीठ फर्मेट झालेलं आहे. आणि हे गहू टाकला होता, 1 वाटी गहू, 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी मूग. इतरही वेगवेगळ्या प्रकारचे मी डोसे बनवत असते. तर असं फर्मेट व्हायला खूप छान झालं हे. आणि हा माझा ट्रायल होता हा पहिला बरं का, गव्हाच्या म्हणजे गहू भिजवून केलेलं खूप छान असं पौष्टिक असा हा डोसा आहे. तुम्ही नक्की करा. आणि याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर मी नक्की नवीन तुम्हाला बनवून दाखवेल, पूर्ण रेसिपी दाखवेल. तुम्ही मात्र कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच सरलास किचनवर आपल्या रेसिपी असतातच. बघू शकता किती मस्त असा डोसा तयार झालेला आहे. लागतील तेवढे डोसे करून घेतले, म्हणजे 4 डोसे बनवले दोघींसाठी आणि जेवायला बसलो. रात्रीचं काही जास्त जेवायचं नव्हतं, भरपूर जेवू घातलेलं होतं राजश्री वहिनींनी.
आजचं सकाळपासून रात्रीपर्यंतचं रुटीन मी आपल्याला शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा आपल्या छानशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.